Kolhapur ची निर्मिती असलेल्या आणि इंडो-दुबई फिल्म फेस्टिवलमध्ये गाजलेल्या पायरव या लघुपटाच्या पोस्टरचं नुकतंच अनावरण झालं. राम गणेश गडकरी हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात आमदार राजेश क्षीरसागर आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते लघुपटातील कलाकार आणि तंत्रज्ञांचा सन्मान करण्यात आला. Kolhapur च्या लोटस प्रॉडक्शन आणि प्राजक्ता तावडे यांची निर्मिती असलेल्या पायरव नावाच्या लघुपटाचं सर्वत्र कौतुक होतंय. इंडो-दुबई फिल्म फेस्टिवलमध्ये दोनशे चित्रपटातून पायरव लघुपटाला सर्वोत्कृष्ट लघुपटाचा पुरस्कार मिळाला. तसंच मुंबईतील कोहिनूर फिल्म फेस्टिवलमध्येही या लघुपटाचा सन्मान झाला. पाच कॅटेगरीमध्ये नामांकन मिळालेल्या पायरव लघुपटाचं दिग्दर्शन मकरंद लिंगनूरकर यांचं आहे. या लघुपटाच्या पोस्टरचं शनिवारी रामगणेश गडकरी हॉलमध्ये अनावरण झालं. शिवसेना संपर्क प्रमुख प्रसाद चव्हाण यांनी या लघुपटामुळे Kolhapur ला अभिमान वाटत असल्याचं सांगितलं. तर स्थानिक कलाकार आणि तंत्रज्ञांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, अशी ग्वाही शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी दिली. पायरव लघुपट निर्मितीसाठी योगदान दिलेल्या सर्वांचं युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी भरभरून कौतुक केलंय. आमदार अमल mahadik यांच्या माध्यमातून Kolhapur च्या चित्रनगरीच्या विकासासाठी चाळीस कोटींचा निधी आणल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी निर्माती आणि लेखिका प्राजक्ता तावडे, दिग्दर्शक मकरंद लिंगनूरकर, प्रकल्प प्रमुख मिलिंद अष्टेकर, चित्रीकरण आणि संकलक किरण जेजूरकर, संगीतकार उमेश नेरकर, दिग्दर्शन सहाय्यक समीर भोरे, गायक महेश हिरेमठ, सोनी रेकॉर्डिंग स्टुडिओचे यशवंत वणिरे, संगीतकार अतुल लोंढे, केशभूषाकार रुपाली सूर्यवंशी, वेशभूषाकार गोपी वर्णे, अभिनेत्री केतकी पाटील यांच्यासह सर्व कलाकार आणि तंत्रज्ञांचा सन्मान करण्यात आला. यावेळी Kolhapur च्या कला क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.